नेहमी बँका प्रॉफिटमध्ये असतात, नेहमी फायनान्स कंपन्या प्रॉफिटमध्ये असतात, नेहमी सावकारसुद्धा प्रॉफिटमध्ये असतात आणि यांना प्रॉफिटमध्ये आणणारे ग्राहक मात्र खूप खूप मोठ्या लॉसमध्ये आणि विवंचनेमध्ये आयुष्य जगत असतात. मग या फायनान्स कंपन्यांचं नेमकं बिझनेस मॉडेल कसं आहे जरा समजावून घेऊया. नमस्कार, मी अनिल. ही रील जास्तीत जास्त व्हायरल करा, शेअर करा आणि लाईक करा. बघूया बँका या नफा नेमका कुठून मिळवतात. तर तुम्ही आम्ही जे बँकांमध्ये FD स्वरूपात सेविंगच्या खात्यावरचे पैसे हे सगळे बँक जणू स्वतःचे पैसे आहेत असं समजून ते पुढं कर्जाने कुणाला तरी देतात. म्हणजेच तुमच्याकडून सेविंगवरती 3 ते 4 टक्क्यांनी पैसे घेतात आणि कर्जदाराला पुढं ते 10 टक्क्यापासून ते 15 टक्केपर्यंत व्याजाने देतात. म्हणजे गॅप किती झाला बरं बघा बरं. तसंच जर FD केली असेल तर बँका तुम्हाला 6% 7% व्याज देतात आणि पुढं हे कर्ज स्वरूपात 11 टक्क्यापासून 15 टक्क्यापर्यंत देतात. म्हणजे तुम्हीच पैसे ठेवता आणि मध्ये ते गॅप ठेवून दुसऱ्याला व्याजाने देतात. कारण आपला बँकांवरती विश्वास असतो, सेविंगवरचे पैसे कुठंही जाणार नाहीत, माझी केलेली FD कुठंही जाणार नाही, या विश्वासाने आपण तिथं पैसे ठेवतो आणि हे बँका दुसऱ्यांना कर्जाने देतात. खरं तर बँका, फायनान्स कंपन्या दुसऱ्याला कर्जाने देताना त्याच्यामध्ये सुद्धा रिस्क असते. ही रिस्क ते घेतात म्हणून त्यांना मध्ये गॅप खायला मिळतो. पुढं आहे, बँका ATMची फी घेतात, ऑनलाईन जर व्यवहार केला तर त्याची फी घेतात, क्रेडिट कार्डची फी घेतात, चेक बाउन्सचे चार्जेस घेतात, चेक वटवण्याचे चार्जेस घेतात, चेक आपल्याला जर स्टॉप करायचा असेल तर त्याचे चार्जेस घेतात, तुम्हाला जर SMS येत असेल तर त्याचे पण पैसे घेतात, तुम्ही जर कर्ज काढत असाल तर त्याच्यामध्ये प्रोसेसिंग फी म्हणून पण पैसे घेतात. तसंच बँका स्वतःच्या पण सेवा देत असतात, म्हणजे विमा देतात, म्युच्युअल फंड देतात, त्याच्यानंतर लॉकरची सुविधा देतात, आंतरराष्ट्रीय प्रकारचे व्यवहार करण्यासाठी मुभा देतात. तर याच्यावरती बँकांना कमिशन मिळतं. तर हा बँकांचा बिझनेस मॉडेल आहे. कसा वाटला व्हिडिओ तर सबस्क्राईब करा. Thank you.